येवल्यात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबाबत जनजागृती, मतदानानंतर चिठ्ठीचे व मतांचे देखील तपासणी. भारत निवडणूक आयोग यांच्या वतीने लोकसभा 2024ची तयारी चालू झाली असून नागरिकांमध्ये व्हीव्हीपॅट म्हणजेच वोटर व्हेरीफाईड पेपर ऑडिटच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे. येवल्यात मतदान यंत्र प्रात्यक्षिक केंद्र या ठिकाणी प्राजक्ता गायकवाड यांनी ही माहिती दिली. मतदान केल्यानंतर जर कोणाला ऑब्जेक्शन असेल तर त्या चिठ्ठी व यंत्रातील आकडेवारी याचा ताळमेळ तपासला जातो. नागरिकांना विविध प्रश्नांची उत्तरे त्यावेळी त्यांनी दिली. त्यामुळे नागरिकांमध्ये मतदान यंत्राविषयी जनजागृती होत आहे व माहिती मिळत आहे. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
डेमोमध्ये व्यवस्थित दिसतं, पण मतदान झाल्यानंतर बदल नाही झाला पाहिजे, डेमोच दिसायला पाहिजे. आलं का लक्षात? नाही तर आम्ही दाबायचं एक आणि ते दुसऱ्यालाच पडायचं, असं नाही झालं पाहिजे. आम्हाला घडलं, आम्ही एकाला मतदान करतो, दुसऱ्याच चिठ्ठ्या पडत नाही, हे असं नाही व्हायला पाहिजे.
येस.
पण जे VVPAT आहे ना, तर याच्यामध्ये voter verified paper audit trail असं त्याचा फुल फॉर्म आहे. तर पेपर ऑडिट ट्रायल म्हणजे काय की तुम्ही ज्याला मतदान कराल त्याची चिठ्ठी इथे पडणार आहे आणि त्या चिठ्ठ्या इथे पूर्ण जमा होतात. आणि समजा एखाद्या उमेदवाराने जर ऑब्जेक्शन घेतलं तर ह्या चिठ्ठ्या मोजता येऊ शकतात. या चिठ्ठ्या मोजल्यानंतर ह्या चिठ्ठ्या आणि हे जे कंट्रोल युनिट आहे याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिकली झालेलं मतदान आहे ते टॅली होऊ शकतं.
आपलं नाव?
मी प्राजक्ता गायकवाड, सध्या मतदानाच्या या मशीनची माहिती देण्यासंबंधी EDC सेंटरला माझी नेमणूक केलेली आहे. मी गव्हर्नमेंट येवला.